नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण खूप सुंदर अशी रेसिपी करत आहोत काजू मसाल्याची. त्यासाठी 150 ग्राम काजू घेतलेले आहेत. त्याच्यातलेच 20-25 काजू मी रात्रभर भिजू घातले होते आणि खडे मसाले घेतलेले आहेत. अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, 2 हिरवी वेलची घेतलेली आहे आणि 3 लवंगा घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर, एक मोठा कांदा उभा काप करून घेतला आहे, टॅमॅटो आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. प्रथम आपण हे कांदा टॅमॅटो भाजून घेऊ. तर सर्वात प्रथम आपण कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकते, त्याच्यामध्ये काजू परतून घ्यायचं. मंद गॅसवरच परतायचे का की काजू पटकन शिजले जातात. क्रंची करायचे फक्त त्यांना, साईडला काढते, झालेले आहेत. आता त्याच कढईमध्ये मी 1 चमचा तेल टाकलेला आहे, त्याच्यामध्ये कांदा, हिरवी मिरची, टॅमॅटो परतून घेऊया. जास्त परतायचं नाही आहे, फक्त कलर चेंज करायचा आहे. त्याच्यामध्ये लसूण टाकते, 10-12 लसणाच्या पाकळ्या आहेत त्यासुद्धा टाकते आणि खडे मसाले परतून घ्यायचे. थंड झाल्यावर मिक्सरच्या जारमध्ये फिरवून घ्यायचे आपल्याला हे. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते मी आणि जे भिजवलेले काजू आहेत ते सुद्धा टाकते. थोडंसं पाणी टाकून वाटून घेऊ आपण हे. हे बघा असं. आता काजू मसाल्याला कोणते साहित्य घेणार आहे ते सुद्धा सांगते. तर एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे आणि 1 चमचा धनिया पावडर, अर्धा चमचा हळद पावडर आणि गरम मसाला घेतलेला आहे. किचन किंग मसाला घेतला आहे, कसुरी मेथी, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, तिखटासाठी घेतलेली आहे आणि बारीक चिरून कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर आणि अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेली आहे आणि आलं लसूण पेस्ट. चला आता रेसिपीला चालू करतोय. 2 चमचे तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये बटर टाकते 2 बारीक चमचे. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल बटर टाकायचं तर तेलामध्ये पण करू शकता. बटर मेल्ट झाले की त्याच्यामध्ये तमालपत्र टाकूया आणि आपला कांदा पण टाकूया बारीक कापलेला. व्यवस्थित परतून घ्यायचा. कांद्याचा कलर चेंज झाला की आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे तो सुद्धा टाकतोय. आता मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा, तेल सुटस्तोवर मसाल्याला. बघा तेल छान सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकते अर्धा चमचा. व्यवस्थित परतून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये आपण जे मसाले घेतलेले आहेत ते सर्व टाकून घेऊया.
मी सांगायचे विसरले, गरम पाणी करायला ठेवलेलं आहे मी. गरम पाण्याचाच वापर करायचा आपल्याला. किचन किंग मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे, जिरा पावडर आणि चवीप्रमाणे मीठ टाकतोय. आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थित परतून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स झाले की त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकूया आपण मसाले शिजण्यासाठी आपले. अजून थोडं टाकते, का की आपला मसाला कढईला चिटकू नये त्यासाठी अजून थोडा मसाला टाकते, आपलं पाणी टाकते सॉरी त्याच्यामध्ये. आता त्याच्यावर आपण आता 1-2 मिनटासाठी झाकण ठेवू. 2 मिनटं झालेले आहेत. हे बघा, मसाल्याने तेल पण छान सोडलेलं आहे, कलर पण छान आलेला आहे त्याला. तळलेले काजू टाकू त्याच्यामध्ये आणि कोथिंबीर टाकते, कसुरी मेथीसुद्धा टाकते त्याच्यामध्ये. व्यवस्थित परतून घ्यायचे. अजून थोड्या वेळासाठी झाकण ठेवू ह्याला, आपले काजू शिजण्यासाठी मसाल्यांमध्ये चांगले, त्यासाठी गॅस बारीकच ठेवायचा आहे. 5 मिनिटासाठी झाकण ठेवते. 5 मिनिटांनंतर झाकण काढते. बघा किती छान मस्त अशी भाजी शिजलेली आहे आपली. तयार आहे आपली रेसिपी काजू मसाल्याची. आता त्याच्यावर फ्रेश क्रीम टाकते मी. थोडे तळलेले काजू मी साईडला काढले होते सजावटीसाठी आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता त्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकू. आणि हे काजू मसाला तुम्ही चपातीबरोबर, नानबरोबर, रोटीबरोबर किंवा जिरा राईसबरोबर खूप छान लागते. नक्की ट्राय करा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.